नमस्कार, मी लक्ष्मण कंधारकर, राहणार देगलूर. गेल्या 20 वर्षापासून समाजकार्य करीत असतो. माझ्या समाजकार्याला समाजाने दखल घेऊन 2007मध्ये मला निवडून नगर परिषदेवर पाठवले, निवडून दिले. समाजाची सेवा करण्याची संधी मिळाली. त्यावेळेस मी जनतेच्या विश्वासाला तडा न जाऊ देता समाजकार्य करत गेलो. त्यावेळेस अनेक विकास कामे केली आहे. वार्डातल्या जनतेला माहीतच आहे. तसेच यावेळेस मी जनतेने माझ्यावर विश्वास करून मला आपली सेवा करण्याची संधी दिल्यास मी निश्चितपणे आपली सेवा करण्यासाठी तयार आहे. वार्डातील अनेक विकास कामे करण्यासाठी आपल्या ताकदीच्या जोरावर मी तयार आहे. त्यामुळे जनतेने माझ्यावर विश्वास टाकून आपली सेवा करण्याची संधी दिल्यास मी आपली सेवा करण्यास तयार आहे, ही विनंती.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.